दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. परिमंडळ क्रमांक 5चे पोलीस उपआयुक्त निकेतन कदम यांनी गुन्हेगार साबुद्दीन उर्फ साबू सामसुद्दीन पठाण, राहणार जुनी कामठी, लक्ष्मी विजय डोंगरे, राहणार कुंभारे कॉलनी, नवीन कामठी, रितेश दिगंबर मेश्राम, राहणार भीमनगर, नवीन कामठी, संगीता संतोष वर्मा, राहणार कळमना, लता प्रवीण गेडाम, राहणार कळमना, प्रतिभा संतोष यंचलवार, राहणार पारडी व सुशीला उर्फ भुरी उर्फ नागिन तुलसीदास चंदेल, राहणार कळमना या गुन्हेगारांनी पोलीस ठाणे जुनी कामठी, नवीन कामठी, कळमना व पारडीच्या हद्दीत लोकांना दमदाटी व मारपीट करणे, संगनमत करून खुनाचा प्रयत्न करणे, इच्छापूर्वक दुखापत करणे, दरोडा घालण्याची पूर्वतयारी करणे, दरोडा घालण्याकरिता एकत्र जमणे, अवैधरित्या प्राणघातक शस्त्रे जवळ बाळगणे, मनाई आदेशाचे उल्लंघन करणे, अवैधरित्या अंमली पदार्थ विक्रीकरिता जवळ बाळगणे व विक्री करणे, अवैधरित्या देशी दारू व विदेशी दारू विक्रीकरिता जवळ बाळगणे व विक्री करणे, अवैधरित्या महफुलाची, हातभट्टीची गावठी दारू विक्रीकरिता जवळ बाळगणे अशा प्रकारे गुन्हे केलेले असून त्यांच्या या कृत्यामुळे परिसरातील लोकांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली असून सदर आरोपी महिला व इसमांवर वारंवार प्रतिबंधक कारवाई करून देखील त्यांचे प्रवृत्तीत कुठलीही सुधारणा झाली नाही. त्यांचे गुन्ह्यांना आळा बसावा व परिसरात शांतता व सुव्यवस्था राहावी या हेतूने पोलीस उपायुक्त कदम यांनी गुन्हेगार महिला व इसमांविरुद्ध 6 ऑगस्ट 2025 पासून 6 महिने कालावधीकरिता नागपूर शहर व नागपूर जिल्हा ग्रामीण हद्दीतील पोलीस ठाणे कन्हान, मौदा व खापरखेडा हद्दीतून हद्दपार करण्यात आले आहे.